नमस्कार, the great Indian चॅनलवर मी शुभांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. भाऊ म्हणतो ताई नको धू तू लुगड, भावजई ग बोलेन नाही नदीला दगड, नदीला दगड न नाही नदीला दगड. भाऊ म्हणतो बहिणी तुम्ही नीत याव जाव, भावजई बाई पुसेन पावनीच कोण गाव, पावनीच कोण गावन पावनीच कोण गाव. बाप म्हणे लेकी तू ग गुलालाची गोणी, सोयऱ्याच्या ग घरीन लोटली ग केरावानी, लोटिली केरावानी न बाळा लोटिली केरावानी. नवरी पाहू आले सया म्हणती देऊ देऊ, बोलतो हिचा बाऊन दूर पल्ल्याला कवा जाऊ, पल्ल्याला कवा जाऊन दूर पल्ल्याला कवा जाऊ. सासरी जाती सया पाहती परसातून, प्राणसई बाई माझीन हरिण गेली कळपातून, हरिण नेली कळपातून न हरिण नेली कळपातून. सासरी जाती गुजर वसरी भरली सयांची, प्राणसई ग माझीन दूर पल्ल्याला जाया याची, पल्ल्याला जाया याची न दूर पल्ल्याला जाया याची. भरतार मनई तो कुठ गेली देवांगना, प्राणसाया माझी आली न आली हसत अंगणा, आली हसत अंगणा न आली हसत अंगणा. भरताराची खून चाले खांबाच्या आडून, प्राणसई माझी बाईन द्यावी सुपारी फोडून, द्यावी सुपारी फोडून न द्यावी सुपारी फोडून. मावशी म्हणून धरतो ग माझा बाई घोळ, सांगते सयानून माझ्या बहिणीचा बाळ, माझ्या बहिणीचा बाळ न माझ्या बहिणीचा बाळ.
माझ्या पोटीचा नाही बाई शोभत माझा मला, सांगते बाळा तुला न आई म्हण मावशीला. आई म्हण मावशीला न आई म्हण मावशीला. भरल्या बाजारी कंबरीचा सोड पसा, मैना ग माझी भरल चुडा तिच्या मना येईल तसा. मना येईल तसा न मना येईल तसा. भावाच्या बरोबरी भाचा बाळ मूळ आला, दारात उभा बाईना त्या माहेराला चला. माहेराला चला ना त्या माहेराला चला. माझ्या ग बापाजीन बहु माझ बर केलं, कुंकवाचं नारळ न रत्न माझ्या हाती दिलं. शिर सोनियाच कोण वागविती ओझ, कुंकू कपाळीच बाईन नाजूक गलेन माझ. नाजूक लेन माझ न नाजूक लेन माझ. काय मी पुण्य केलं आई सारख्या सासूबाई, सोन्याच्या संपुष्टातन पूजिली ग अंबाबाई. मी पूजिली अंबाबाई न मी ग पूजिली अंबाबाई. सासू मालनीचा पदर भिंगाचा, त्यांच्या पोटीचा ग चुडा न हिरव्या ग रंगाचा. हिरव्या ग रंगाचा न हिरव्या ग रंगाचा. पराया पुरुष माझ्या अंगणीची शिळा, अंघोळीला बस चुड्यान माझ्या तुरे घन निळा. माझ्या तुरे घन निळा न माझ्या तुरे घन निळा. गावाला गेला कोण्या माझ्या कुंकवाची चिरी, सावळी सुरतन हिरव्या बनातीच्या खाली. बनातीच्या खाली न हिरव्या बनातीच्या खाली. आऊक मागते चुड्या मागल्या कंगनीला, माझ्या कुंकवाच्या बाईन शिलेदाराच्या बहिणीला. शिलेदाराच्या बहिणीला न शिलेदाराच्या बहिणीला.
काय करायाची धीरा भावाची पालकी, भरतारा वाचून नार दिसती हलकी, दिसती हलकी नार दिसती हलकी. नारायणा बाप्पा तुला मागत नाही काही, माझ्या जोडव्या कुंकवाला औक घाल लई लई, औक घाल लई लई न औक घाल लई लई. चांदन टिपूर चांदण्या ग जोगी रात, शेजच्या भरताराची न देवा सारखी सोबत, सारखी सोबत न देवा सारखी सोबत. स्वर्गी चार देवा एक अर्ज माझा घ्यावा, माझ्या कपाळीच कुंकुन माझ्या जलमी जाऊ द्यावा, जलमी जाऊ द्यावा न माझ्या जलमी जाऊ द्यावा. पाटान जात पाणी ओसा संगट कर्दळीला, हा वशा माझ्या कांतान जाई लाविली वर्दळीला, लाविली वर्दळीला न जाई लाविली वर्दळीला. भरताराचं राज्य मी लुटी ते सान्या वाट, अजून पावतरण नाही फिर्याद गेली कूट, फिर्याद गेली कुटन नाही फिर्याद गेली कुठ. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.